मित्रांनो, आज आपण अतिशय साधा परंतु त्रासदायक असा आजार ते म्हणजे सर्दी आणि खोकला याच्यावरती चर्चा करणार आहोत. हवामान बदललं की सगळ्यात पहिल्यांदा शरीरावरती परिणाम करणारा आजार म्हणजे सर्दी आणि खोकला. छोट्यापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांच्याच शरीरावर सर्दी आणि खोकल्याचे विविध लक्षणं दिसत असतात. याच्यामध्ये पहिलं लक्षण म्हणजे नाक सतत वाहणे, त्याच्यानंतर कोरडा खोकला येणे, त्याच्यानंतर सतत घशामध्ये खवखव होणे ही वेगवेगळी लक्षणं दिसत असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे सोपे घरगुती उपाय शेअर करणार आहेत जे करण्यासाठी अतिशय सोपे परंतु 100% इफेक्टिव्ह आहे. आपल्या आजी आजोबांपासून आई वडिलांपर्यंत सगळ्यांनीच ह्या घरगुती उपायांचा उपयोग हा केलेला असतो. हे उपाय जरी बनवण्यासाठी अतिशय सोपे असले तरी याचा इफेक्ट हा 100% आहे आणि नक्कीच तुम्हाला सर्दीमध्ये आणि खोकल्यामध्ये या उपायांनी आराम मिळणार आहे. सोबतच हे घरगुती उपाय असल्याने याचा कुठलाही साईड इफेक्ट तुमच्या शरीरावर होणार नाही आणि तुमचं शरीर अतिशय उत्तमरित्या काम करणार आहे. तर चला मग जाणून घेऊया हे कुठले असे घरगुती उपाय आहेत जे तुम्हाला सर्दी खोकल्यामध्ये लवकरात लवकर आराम देणार आहेत. याच्यामध्ये पहिला उपाय तुम्हाला असा करायचा आहे की एक ग्लास भरून दूध जे आहे ना ते गरम करायला ठेवायचं आहे. एकदा का ते दूध गरम झालं की त्याच्यामध्ये तुम्हाला एक चिमूटभर हळद टाकायची आहे. आता ही हळद जी असते ती अँटीबॅक्टेरियल आणि अँटी इन्फ्लेमेटरी असते. अँटीबॅक्टेरियल असल्या कारणामुळे तुमच्या घशामध्ये कुठल्याही प्रकारचं इन्फेक्शन असेल, व्हायरल इन्फेक्शन असेल तर हे या हळदीमुळे कमी होत असतं. सोबतच या दुधामध्ये तुम्हाला थोडंसं आलं किसून टाकायचं आहे. आता हे आलं जे आहे ते तुमच्या शरीरातील कफ बाहेर काढण्यासाठी मदत करत असतं आणि चवीपुरता गूळ तुम्हाला ह्या दुधामध्ये टाकायचा आहे आणि रोज रात्री झोपताना हे गरम दूध तुम्हाला प्यायचं आहे. असं केल्याने नक्कीच तुम्हाला सकाळी उठल्यानंतर तुमच्या सर्दीमध्ये आराम मिळणार आहे. याच्यामध्ये दुसरा सोपा उपाय ही सर्दी आणि खोकला कमी करण्यासाठी असा आहे की तुम्हाला रोज रात्री झोपताना वाफ घ्यायची आहे. आता ही वाफ घेताना पाण्यामध्ये तुम्हाला एक 2-3 पुदिन्याची पानं आणि सोबतच ओवा टाकायचा आहे. असं केल्याने काय होणार आहे की तुमच्या शरीरामध्ये, तुमच्या श्वसनामध्ये, नाकामध्ये जो कफ तयार झालेला असतो तो कफ कमी करण्याचं काम हा पुदिना आणि ओवा करत असतो आणि त्याचमुळे तुम्हाला श्वासोश्वास चांगला होत असतो आणि तुम्हाला झोप चांगली लागून याच्यामध्येही तुम्हाला सर्दीमध्ये आराम मिळत असतो. आता तिसऱ्या उपायामध्ये तुम्हाला एक चमचा भरून मध घ्यायचा आहे. आता हा मध जो असतो तुम्हाला घशामध्ये कुठल्याही प्रकारची सूज आलेली असेल तर ती सूज कमी करण्यासाठी हा मध नक्कीच मदत करत असतो. आणि थोडंसं आलं खिसून घालायचं आहे आणि हे 1 चमचा मध आणि आलं तुम्हाला रोज सकाळी आणि संध्याकाळी 2 चमचे तुम्हाला हे घ्यायचं आहे. असं घेतल्याने तुमच्या घशातील सूज कमी होऊन सोबतच तुमचा कफ ह्या आल्याने बाहेर पडून तुम्हाला सर्दीमध्ये आराम मिळत असतो. याच्यामध्ये तुम्हाला चौथा उपाय असा करायचा आहे की तुळशीच्या पानांचा काढा तुम्हाला रोज 2 टाइम घ्यायचा आहे. तर हा काढा बनवताना तुम्हाला एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे. हे पाणी उकळत ठेवायचं आहे. एकदा का हे पाणी उकळलं की याच्यामध्ये तुम्हाला 3-4 तुळशीचे पानं टाकायचे आहे. आता हे तुळशीचे पानं जे असतात ते ऑक्सिजनने भरपूर असतात, त्यामुळे नाकामध्ये नाक बंद झाल्यामुळे जर तुम्हाला श्वासोच्छवासाचा त्रास होत असेल तर ऑक्सिजनची शरीरात कमतरता झाली असेल तर नक्कीच या तुळशीच्या पानामुळे तुमच्या ऑक्सिजनची कमतरता तुम्हाला भरून निघणार आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये तुम्हाला मिरे टाकायचे आहेत. मिरे जे आहेत ते तुमच्या घशामधील सूज कमी करण्यासाठी तुम्हाला मदत करत असतात. सोबतच याच्यामध्ये तुम्हाला थोडंसं आलं आणि दालचिनी टाकायची आहे. आलं आणि दालचिनी तुमच्या शरीरातील कफ बाहेर काढण्यासाठी मदत करत असतात. आणि हा काढा तुम्हाला दिवसातून 2 वेळा कोमट झाल्यानंतर घ्यायचा आहे. यानेही तुमच्या सर्दीमध्ये तुम्हाला बराचसा फरक दिसणार आहे. याच्यामध्ये पाचव्या उपायामध्ये तुम्हाला तुमच्या या सगळ्या उपायांसोबत आहारामध्येही बदल करणं खूप गरजेचं आहे. याच्यामध्ये काही गोष्टी तुम्हाला टाळायच्या आहेत आणि काही गोष्टी तुमच्या आहारामध्ये तुम्हाला समाविष्ट करायच्या आहेत. तर पहिलं तुम्हाला आहारामध्ये समाविष्ट करण्याच्या गोष्टी म्हणजे व्हिटॅमिन सी युक्त जे पदार्थ आहेत किंवा जे फळं आहेत ते तुमच्या शरीरामध्ये तुम्हाला वाढवायचे आहेत. जसं की तुम्ही लिंबाचा उपयोग करू शकता, लिंबू पाणी पिऊ शकता, तुम्ही संत्री खाऊ शकता, मोसंबी खाऊ शकता. याच्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे तुमच्या घशामधील इन्फेक्शन कमी होण्यासाठी मदत होत असते. सोबतच तुम्हाला कोमट पाण्याचा उपयोग करायचा आहे आणि थंड पाणी हे टाळायचं आहे. थंड पाण्यामुळे तुमचा घसा अजूनच खराब होऊन तुमची सर्दी वाढण्याची शक्यता असते, त्यामुळे तुम्हाला इथे कोमट पाण्याचा वापर करायचा आहे. याच सोबत तुम्हाला थंड पदार्थामध्ये आईस्क्रीमचाही उपयोग टाळायचा आहे, याने हे तुमची सर्दी प्रचंड प्रमाणात वाढत असते. जसं की सर्दी खोकला जर तुम्हाला लवकरात लवकर कमी करायचा असेल तर या सगळ्या उपायांसोबत तुम्हाला चांगली झोप घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. कारण झोप चांगल्या प्रमाणात नसेल तर तुमची बॉडी त्या सर्दी खोकल्याला ठीक करण्यासाठी प्रतिकारक क्षमता कमी होते, त्यामुळे तुम्हाला झोप चांगली घेणं ही खूप गरजेचं आहे. या सगळ्या गोष्टींसोबत जर तुम्ही झोपही चांगली घेत असाल तर नक्कीच तुमची सर्दी लवकरात लवकर कमी होणार आहे. तर आहारामधील हे बदल आणि हे सोपे घरगुती उपाय केले तर नक्कीच तुम्हाला सर्दी खोकल्यामध्ये आराम मिळणार आहे. सोबतच या घरगुती उपायांचा कुठलाही साईड इफेक्ट नसल्यामुळे हे तुमची रोगप्रतिकारक क्षमता वाढवण्यासाठी आणि तुम्हाला हेल्दी बनवण्यासाठी मदत करत असतात. तर नक्कीच तुम्ही हे उपाय करून बघा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की तुम्हाला या उपायांनी सर्दी खोकल्यामध्ये आराम मिळाला किंवा नाही.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हाला नक्कीच असे अनेक व्हिडिओ बघण्यासाठी या व्हिडिओला लाईक, माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि नवीन व्हिडिओ पहिल्यांदा टाकल्यानंतर तुम्हाला पाहण्यासाठी मिळण्यासाठी तुम्हाला माझ्या नोटिफिकेशन बेललाही ऑन करून ठेवायचं आहे. तर मग चला भेटूया अशाच एका नवीन आरोग्यदायी व्हिडिओसोबत. टिल then काळजी घ्या. नमस्कार.